संगमनेरला दररोज पाणी येतं, कोपरगावला का नाही? नाही नाही, हा प्रश्न मी विचारत नाहीये, हा प्रश्न विचारत आहे कोपरगावची सामान्य जनता. कोपरगावमध्ये संगमनेरच्या पाणी पुरवठा योजनेचं कौतुक करणारा लागलेला बॅनर सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरतोय. बॅनर पाहून तुम्हालाही प्रश्न लक्षात आला असेलच. संगमनेरमध्ये दररोज पाणी येतं, जे संगमनेरला जमलं ते कोपरगावला का नाही? या निमित्ताने पुन्हा एकदा बाळासाहेब थोरात आणि तत्कालीन नगराध्यक्ष सुधीर तांबे यांच्या विकासपूरक नियोजनाचं कौतुक होत आहे. नमस्कार मंडळी, मी ऋतुजा आणि अहिल्यानगर लोकलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. यामध्ये रस्ते, वीज, पाणी हे मुद्दे घेऊन राजकीय आरोप प्रत्यारोप होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र याला अपवाद ठरत आहे संगमनेर शहराचा पाणी पुरवठा पॅटर्न. संगमनेर शहराच्या पाणी योजनेचं चक्क कोपरगावमध्ये कौतुकाचं बॅनर लावण्यात आलंय. संगमनेरमध्ये दररोज पाणी येतं, जे संगमनेरला जमलं ते कोपरगावला का नाही, असा सवाल कोपरगावमधील जनता आता बॅनरच्या माध्यमातून विचारताना दिसतीये. पण मंडळी, ज्या संगमनेरच्या पाणी पॅटर्नचं इतकं कौतुक होतंय तो नेमका आहे तरी काय आणि त्याचे खरे शिल्पकार कोण आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. निळवंडे धरणाच्या कामाला सन 1999 मध्ये गती मिळाल्यानंतर संगमनेर शहरासाठी थेट निळवंडेमधून पाईपलाईन आणली गेली. या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे शिवकालीन काळात वापरल्या जाणाऱ्या पाणी योजनेच्या धर्तीवर गुरुत्वाकर्षणाच्या साह्याने हे पाणी संगमनेरात आणलं गेलं. याचं सर्व श्रेय जातं ते तत्कालीन पाटबंधारे राज्यमंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, तत्कालीन नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक, दिलीप पुंड, कैलास लोणारी, अरुण वाघचौरी, दुर्गाताई तांबे आणि नगरसेवकांना. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि बाळासाहेब थोरात यांची राजकारणापलीकडे मैत्री सर्वश्रुत आहे. याच मैत्रीतून बाळासाहेब थोरात यांनी सदरील पाईपलाईनला मंजुरी मिळवली आणि अनेक परवानग्या काढत हे काम सुरू झालं. निळवंडे धरणाचं काम सुरू झाल्यावर संगमनेरच्या या पाणी योजनेसाठी स्वतंत्र वॉल्व बसवण्यात आले. पाईपलाईन संगमनेरला येईपर्यंत अनेक अडचणी आल्या, अनेकांनी विरोध केला, परंतु विकासाचं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून बाळासाहेब थोरात यांनी अनेकांची समजूत घालत अखेर 38 किलोमीटर लांबीची ही पाईपलाईन संगमनेरमध्ये आणली. निळवंडे धरणात पहिल्यांदा पाणी अडवलं गेलं आणि सदरील पाईपलाईनच्या माध्यमातून संगमनेरकरांची तहान मिटवली ती कायमचीच. तेव्हापासून ते आजतागायत संगमनेर शहराला पूर्ण दाबानं दिवसातून 2 वेळा पिण्याचं पाणी उपलब्ध होत आहे. संगमनेर शहराला या पाण्याची आधुनिक वितरण व्यवस्थेला देखील तत्कालीन नगराध्यक्षांच्या प्रयत्नातून मार्गी लावण्यात आलं. शहरातील जुन्या पाईपलाईन काढून बिडाच्या पाईपलाईन बसवण्यात आल्या. दररोज 2 वेळा सुमारे 1 कोटी लिटर पाणी 60 टाक्यांच्या माध्यमातून आज प्रत्येक संगमनेरकरांच्या घरात जात आहे. या पाण्याच्या शुद्धीकरणासाठी 2021 मध्ये तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी 23 कोटी रुपयांच्या अत्याधुनिक जलशुद्धीकरण प्रकल्पाला मंजुरी मिळवली होती. विशेष म्हणजे ही पाईपलाईन योजना गुरुत्वाकर्षण प्रणालीवर आधारित बनल्यामुळे थेट वरच्या मजल्यापर्यंत पाणी मोटारीशिवाय जाणं शक्य झालंय. त्यामुळे नागरिकांच्या वीज बिलात देखील मोठी घट झाली आहे. मंडळी, बाळासाहेब थोरात आणि सुधीर तांबे, दुर्गाताई तांबे यांनी संगमनेरकरांसाठी दिवसातून 2 वेळा पाणी मिळवण्याची सोय थेट निळवंडे धरणातून कायमस्वरूपासाठी केली आहे. आज ही सगळी उजळणी करायचं कारण म्हणजे कोपरगावमध्ये संगमनेरच्या या योजनेचं कौतुक करण्यासाठी लागलेले बॅनर. बाळासाहेब थोरातांनी त्यावेळी ही पाईपलाईन संगमनेरला आणली नसती आणि नगराध्यक्ष सुधीर तांबे, दुर्गाताई तांबे यांनी नगर नियोजनात त्यांची अंमलबजावणी केली नसती तर आज संगमनेरची अवस्था देखील धरण उशाला आणि कोरड घशाला अशीच झाली असती, जी आज आपल्याला संगमनेर सोडून कोपरगावसह अहिल्यानगर जिल्ह्यातील इतर तालुक्यात दिसत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यासह महाराष्ट्रात दररोज 2 वेळा नागरिकांना पूर्ण दाबानं पाणी मिळणारं संगमनेर हे एकमेव शहर आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. संगमनेर आज पाण्याबाबतीत आत्मनिर्भर आहे. दररोज शुद्ध पाणी येतं, शिवाय मुबलक येतं. मंडळी, तुमच्या शहरात पाणी पुरवठ्याची काय व्यवस्था आणि काय अवस्था आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अहिल्यानगर लोकलच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.